आज महायुतीचे उमेदवार होते नरेशजी म्हस्के यांच्या प्रचारार्थ आज महामेळावा संपन्न झाला. सगळे लोक होते, आपण सुद्धा आलात, काय सांगाल?
नरेश म्हस्के साहेब यांची निशाणी जी धनुष्यबाण आहे. मोदीजी सर्व भारत देशाचे पंतप्रधान तिसऱ्यांदा ते होणारच आणि नरेश म्हस्के हे सुद्धा विजयी होणारच, कारण की माझ्या आदिवासी पाड्यांवर 8 पाड्या आहेत. प्रत्येक आदिवासी व्यक्तींना त्याच्यामध्ये विकास झाला पाहिजे अशी प्रत्येकाची इच्छा आहे. आणि आम्हाला तर असं वाटतंय की मातीतली व्यक्ती जी तळागाळात काम करणारी नरेश म्हस्के साहेब आहे, हे नक्कीच प्रत्येक लोकांना न्याय देतील. आणि त्यासाठी आमचा पूर्ण आदिवासी समाज मतदानासाठी खाली उतरवण्याचा आम्ही पूर्ण प्रयत्न केला आहे. आणि 20 तारखेला येऊरगाव काय प्रत्येक आदिवासी पाड्यातली व्यक्ती त्यांच्यासाठी मतदानासाठी खाली उतरणार आहे. आणि 4 तारखेला नरेश म्हस्के हे विजयी होणारच आणि पुन्हा तिसऱ्यांदा आमचे मोदी सरकार ही येणारच. नरेंद्र मोदीजी पंतप्रधान होतील आणि नरेश म्हस्के हे खासदार होतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि 4 तारखेला आमचा पूर्ण आदिवासी पाडा गुलालाच्या जल्लोषाने पूर्ण रंगलेला असेल.
भारतीय जनता पार्टीचा अब की बार
विजय असो! मोदी सरकार.